प्रेम माझ्याशी आणि लग्न दुसरीशी, प्रेयसी संतापली, प्रियकराच्या लग्नात घातला एकच राडा. प्रेमात धोका देऊन इतर मुलीसोबत लग्न करणाऱ्या प्रियकराच्या लग्नात प्रेयसीने चांगलाच गोंधळ घातला. सहारनपूरमधील एका लग्नात गोंधळ उडाला जेव्हा एक तरुणी वराची प्रेयसी असल्याचा दावा करत स्टेजवर चढली. तिने वराला पकडून स्टेजवर मारहाण करण्यास सुरुवात केली. अचानक झालेल्या हल्ल्यामुळे गोंधळ उडाला आणि लग्नाच्या पक्षातील सदस्यांनी कसातरी वराला तिच्यापासून वेगळे केले. महिलेने घोषित केले की, मी माझे आयुष्य उद्ध्वस्त करणार नाही आणि त्याला इतरत्र लग्न करू देणार नाही. लग्नाच्या पक्षातील काही सदस्यांनी गोंधळ घालणाऱ्या महिलेलाही पकडून मारहाण केली. तिने लग्नाच्या पक्षातील सदस्यांवर तिचे कपडे फाडल्याचा आरोपही केला. परिस्थिती शांत करण्यासाठी आणि लग्न थांबवण्यासाठी पोलीस पोहोचले. महिलेने रामपूर मनिहरन पोलीस ठाण्यात वरावर गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांनी तपास सुरू केला आहे. रामपूर मनिहरनच्या खटखेरी गावात एका तरुणाची लग्नाची मिरवणूक आली. जयमाला समारंभ सुरू असतानाच त्याची कथित प्रेयसी पोलिसांना घेऊन आली. ती स्टेजवर चढली, वराला पकडून मारहाण करू लागली आणि स्टेजवरून खाली पाडले. अचानक झालेल्या या हल्ल्यामुळे गोंधळ निर्माण झाला. लग्नाच्या पक्षातील सदस्यांनी तरुणीला पकडून मारहाण करण्यास सुरुवात केली. दरम्यान पथिक जनशक्ती पक्षाच्या जिल्हाध्यक्षा सोनू राणी शर्मा एका पोलीस अधिकाऱ्यासह पोहोचल्या. लग्नाच्या पक्षात असलेल्या महिलांनीही पोलिसांसमोर महिलेवर हल्ला केला. कसातरी पोलिसांनी त्यांना रोखण्यात यश मिळवले आणि लग्न थांबवले. महिलेचा दावा आहे की तिचे वराशी दीर्घकाळापासून प्रेमसंबंध होते. त्यांच्यात वाद झाला होता. तिने आधीच गंगोह पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. हा खटला न्यायालयात प्रलंबित आहे. त्याने तिचे आयुष्य उद्ध्वस्त केले. आता तो स्वतः लग्न करत आहे. मी हे लग्न होऊ देणार नाही. नंतर महिलेने पोलिसांकडे तक्रार दाखल केली, ज्यामध्ये वर आणि लग्नाच्या पक्षातील 40 ते 50 लोकांनी तिच्यावर हल्ला केला. त्यांनी तिचे कपडे फाडले, तिला गंभीर दुखापत झाली. हल्लेखोर तिला मारू इच्छित होते. सोनू शर्माने लग्नाच्या पक्षातील सदस्यांवरही तिच्यावर हल्ला केल्याचा आरोप केला. त्यांनी तिचे 16,000 रुपये लुटले आणि तिचा मोबाईल फोन हिसकावून घेतला असा आरोप तिने केलाय. पोलिसांनी लग्न थांबवले आणि दोन्ही पक्षांना पोलीस ठाण्यात बोलावले. गुन्हा दाखल करण्यात आला आणि तपास सुरू करण्यात आला. पोलिसांनी महिलेची आणि सोनू शर्माची वैद्यकीय तपासणीही केली. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या स्टार TV 9 चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star TV 9, Saharanpur.